नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जे काही आज पेपरला प्रश्न विचारले होते ते प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. व्हिडिओ आपला खूप महत्त्वाचा असणार आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचं आहे. बघा, आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न बघा, हवामान विभागामध्ये किती आहेत? काय प्रश्न विचारलेला आहे की हवामान विभाग किती आहेत? तर बघा, भारताच्या पावसाच्या प्रमाणानुसार 7 मुख्य हवामानाचे विभाग आहेत. किती आहेत बघा, 7 मुख्य हवामानाचे विभाग आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये 9 कृषी हवामान विभाग आहेत. किती? 9 कृषी हवामान विभाग आहेत, लक्षात ठेवायचे बघा. आता बघा, ही सगळी PDF आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्रामची लिंक दिलेली बघा, त्या लिंकवर जाऊन तुम्ही बघा तो आपल्या टेलिग्रामचं चॅनल जॉईन करा किंवा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. त्या ठिकाणी मी ही PDF टाकणार आहे, त्यामुळे तुम्हाला ही PDF पाहिजे असेल त्या ठिकाणी जाऊन मिळून जाईल. पुढचा प्रश्न बघा, SDGमध्ये भारतामध्ये क्रमांक किती आहे? तर आपण याचं गुगलला सर्च केलं तर SDG हा जो काही रिपोर्ट आहे बघा, यामध्ये भारताचा क्रमांक जर पाहिलं तर 2024 की सतत विकास रिपोर्ट के मुताबिक भारत बघा SDG स्कोअरमध्ये 63.99 राहिलेलं बघा, 63.99. आणि भारत बघा 109व्या स्थानावर आहे. किती? 109व्या स्थानावर या ठिकाणी आपला भारत आहे. पुढचा प्रश्न बघा, 1857च्या उठावावरती प्रश्न विचारला होता बघा. तर 1857च्या उठावामध्ये महाराष्ट्रामध्ये खाजासिंग यांनी नेतृत्व केलं होतं, लक्षात ठेवा. तर खाजासिंगविषयी प्रश्न आला होता. तर बघा, 1857च्या उठावामध्ये महाराष्ट्रामध्ये खाजासिंग यांनी नेतृत्व केलं होतं बघा. खाजासिंग हे भिल्लांचे नाईक होते आणि ते बघा 1851 पासून ब्रिटिशांच्या सेवेमध्ये होते. किती? 1851 पासून ब्रिटिशांच्या सेवेमध्ये होते बघा. या ठिकाणी आपण पाहिलं तर 1857च्या उठावाची सुरुवात 10 मे 1857 रोजी मिरत येथील लष्कर छावणीमध्ये झाली होती. हा उठाव लवकरच उत्तर आणि मध्य भारतामध्ये पसरला बघा. हा उठाव उत्तर आणि मध्य भारतामध्ये पसरला होता. पुढचा प्रश्न बघा, नाबार्ड बँक. नाबार्ड बँकेविषयी प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे बघा. नाबार्ड बँकचे कार्य काय आहे? तर बघा, राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण विकास बँक नाबार्ड ही बघा ग्रामीण विकासाची कर्ज देणारी एक बँक आहे बघा. नाबार्डचे काम बघा ग्रामीण भागामध्ये कृषी, लघु उद्योग, हस्तकला, इतर आर्थिक उपक्रमांच्या विकासासाठी कर्ज देणे, त्यांचं नियमन करणे बघा. हे या ठिकाणी बघा नाबार्डचं या ठिकाणी महत्त्वाचं कार्य आहे. मित्रांनो, आपण TCS पॅटर्ननुसार आणि चालू घडामोडीनुसार बघा 149 रुपयामध्ये नोट्स घेतलेली बघा. यावरती बघा आपल्याला 2011ची जनगणना. आता TCS pattern काय करत असतं बघा, एकदा जो पॅटर्न चालू केला का त्या रिलेटेडच प्रश्न या ठिकाणी रिपीट रिपीट करत असतो. तुम्ही मागील तलाठीचे पेपर बघा किंवा वनरक्षकचे पेपर बघा, या ठिकाणी आपल्याला तोच तोच पॅटर्न पाहायला मिळतो बघा. त्याचप्रकारे आपण खेळ बघा, खेळासंदर्भामध्ये त्याचबरोबर उद्यान, 2011ची जनगणना तसेच इतर TCSने विचारलेले प्रश्न आपण त्या नोट्समध्ये अवेलेबल केले आहेत बघा. त्या नोट्समधून तुम्हाला नक्कीच फायदा होईल. त्याबद्दल जर बोलायचं झालं तर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, चालू घडामोडी, मराठी व्याकरण, त्याचप्रकारे TCSच्या प्रश्नपत्रिका ह्या सगळ्या आपल्याला 149 रुपयामध्ये मिळणार आहेत बघा. आपल्याला काय करायचं आहे, हा QR code scan करायचा आहे किंवा खाली दिलेला नंबर बघा 8275558283 या नंबरला तुम्हाला फोनपेला 149 रुपये पाठवायचे आहेत बघा, 8275558283ला. आणि याच नंबरला बघा तुम्हाला व्हॉट्सअपला याचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे 149चा, तुम्हाला या ठिकाणी सगळ्या नोट्स या ठिकाणी पाठवल्या जातील. पुढचा प्रश्न काय बघा, अशोक पंडित हे कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर अशोक पंडित बघा शूटिंग या खेळाशी संबंधित आहे, लक्षात ठेवायचं शूटिंग. पुढचा प्रश्न आहे बघा, संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर बघा 1969ला संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाची स्थापना झाली. कधी? 1969ला, सॉरी 69ला स्थापना झाली आहे. तर बघा 2000 जनगणना बघा 2011ची जनगणना बघा TCS पॅटर्ननुसार 100% या ठिकाणी प्रश्न विचारले जातात. तर याची PDF सुद्धा आपल्या नोट्समध्ये अवेलेबल आहे, मी तुम्हाला सांगणारच आहे कशा प्रकारे ती अवेलेबल आहे बघा, तुम्हाला दाखवतो त्याचा फॉर्म्युलासुद्धा म्हणजे फॉर्मॅटसुद्धा. तर बघा 2011च्या जनगणनेनुसार लोकसंख्या वाढीचा दर बघा 1.64 इतका होता, 1.64 इतका होता पहा. तर बघा संपूर्ण PDF आपण 2011च्या जनगणनेची बनवलेली बघा, यामधून 100% आपल्याला फायदा होणार आहे बघा. प्रथम जनगणना कधी झाली होती सगळी माहिती आपल्याला मिळणार आहे. ह्या सगळ्या नोट्स बघा तुम्हाला 149 रुपये मिळणार आहे बघा, बरोबर. आता या ठिकाणी बघा 2011च्या जनगणनेनुसार भारतातील शहरी लोकसंख्येची टक्केवारी किती होती? तर 31.16% होती बघा. 2011च्या जनगणनेनुसार देशामधील शहरी लोकसंख्या किती होती? 377 दशलक्षाहून अधिक आणि एकूण लोकसंख्येपैकी बघा 31.16% इतकी होती. लोकसंख्येवर भरपूर प्रमाणामध्ये प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारले जातात. तमिळनाडूमध्ये बघा सर्वात जास्त शहरीकरण झालेले बघा, केरळमध्ये 47.7% इतकं आणि नंतर महाराष्ट्रामध्ये 42.2% इतकं या ठिकाणी आपल्याला महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, बरोबर. इम्पॉर्टंट जर पॉईंट पाहिले तर 2011च्या जनगणनेनुसार देशामध्ये एकूण ग्रामीण लोकसंख्या बघा 833.1 दशलक्ष आहे बघा. ग्रामीण भागामध्ये 89.97% लोकसंख्येने हिमाचल प्रदेश बघा ग्रामीण विभाग ठरलेला आहे. त्याच्यानंतर बिहारचा क्रमांक आपल्याला लागतो बघा. 2011च्या जनगणनेनुसार बाल लिंग गुणोत्तर दर 1000 पुरुषामागे किती स्त्रिया असे होते? तर 919 बघा. हे सगळे प्रश्न आपल्याला नोट्समध्ये आपण अवेलेबल केलेले आहेत बघा. वरून डिटेलमध्ये माहितीसुद्धा आपल्याला मिळणार आहे. या नोट्सच्या बाहेर प्रश्न जाणार नाही, आपण अशी काळजी घेतलेली पहा. 0 ते 6 वयोगटामधील महिला आणि पुरुषांचं गुणोत्तर हे बाललिंग गुणोत्तर म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं बघा. 2001च्या जनगणनेनुसार भारताचे बाललिंग गुणोत्तर 927 होते, परंतु 2011मध्ये 919पर्यंत हे पोहोचलं बघा, बरोबर. आणि 2011च्या जनगणनेनुसार हरियाणामध्ये सर्वात कमी बाललिंग गुणोत्तर 834 प्रति हजार पुरुष, तर अरुणाचल प्रदेश यामध्ये बघा सर्वाधिक 972 या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं, बरोबर. अशा प्रकारे जनगणनावर प्रश्न विचारलेले आहेत, सगळे या ठिकाणी कव्हर केलेले बघा.
पूर्णपणे PDF आपल्याला मिळणार आहे 149 रुपयामध्ये. त्यानंतरचा काय प्रश्न होता, महाराष्ट्रामधील सर्वोच्च शिखर कोणतं आहे? तर कळसुबाई बघा महाराष्ट्रामधील सर्वोच्च शिखर आपल्याला पाहायला मिळतं. भूविकास बँक कोणत्या ठिकाणी? तर कोल्हापूरमध्ये आपल्याला भूविकास बँक पाहायला मिळते. बघा 2011च्या संदर्भामध्ये भरपूर प्रश्न आपल्याला विचारले होते लोकसंख्येवरती. लोकसंख्येवरती पूर्ण आपण डिटेल नोट्स काढलेले आहेत, ह्या तुम्हाला 100% मिळतील, तुम्हाला मी सुरुवातीला सांगणारच आहे. त्याचबरोबर पंडिता रमाबाई आणि शारदा सदन यावर प्रश्न विचारला होता. तर पंडिता रमाबाई यांनी बघा 1889मध्ये पुण्यामध्ये शारदा सदनची स्थापना केली होती. शारदा सदन हे बघा बालविधवांसाठी एक शिक्षण केंद्र होतं. बघा शारदा सदनची स्थापना कशी झाली? तर पंडिता रमाबाई यांनी जरूरतमंद भारतीय महिलांसाठी धन जुटवण्यासाठी बघा अमेरिकेचा दौरा केला होता. त्यांनी एकत्र धन वापरून बघा शारदा सदनची स्थापना केली होती. बघा या संस्थेला MG Ranade यांच्यासह अनेक हिंदू सुधारकांचा पाठिंबा होता. 1919मध्ये शारदा सदन बघा शाळेला सरकारी मान्यता या ठिकाणी देण्यात आली होती. पहा तर अशा प्रकारे या ठिकाणी प्रश्न आले होते. बघा तुमचा जर पेपर झाला असेल तुम्ही सुद्धा मला 8275558283 या नंबरला बघा व्हॉट्सअपला प्रश्न पाठवा की आज पेपर झाला होता, किंवा कमेंट बॉक्समध्ये सुद्धा लिहू शकता, कारण की हे प्रश्न तोंडी तोंडी आलेले आहेत बघा इकडून तिकडून. त्यामुळे बघा हे प्रश्न तुम्हाला पूर्ण ॲक्युरेट नाहीत बघा, जसे विद्यार्थ्याला आठवतील तसे त्यांनी पाठवलेले आहेत. तर अजूनसुद्धा आपली शेवटची वेळ आहे बघा, कारण की एक एक मार्क महत्त्वाचा असतो. नोट्समधून तुम्हाला 100% फायदा होईल. चालू घडामोडी, मराठी व्याकरण, त्याचबरोबर जे काही आपलं 2011ची जनगणना असेल, आठ सगळं इतिहास वगैरे सगळं कव्हर केलेलं आहे 149 रुपयामध्ये. आपल्याला या नंबरला 149 सेंड करायचे किंवा QR code scan करायचा आहे.